नमस्कार मंडळी, हे बघा मी आज तुम्हाला दाखवते आंबोळ्या करताना त्याच्यासाठी तांदूळ कसे भिजवायचे. हे बघा, हे आपले उकडा तांदूळ आहे, हा गावाकडून आणलेला, तसं दुकानात पण भेटतो. आणि हा आपला रोजच्या वापरातला आहे, पण मी हा गावठी घेते, गावाकडून आणलेला. आपल्या रोजच्या जेवणातला किंवा दुकानातला रेशनवरचा तांदूळ पण चालतो. त्याच्यासाठी हे बघा 2 वाट्या उकडा तांदूळ घेतलेला आहे. हे बघा, ही वाटी आहे, ही वाटीवरून 2 वाट्या आपण उकडा तांदूळ, 2 वाट्या हा रोजचा आपला वापरातला तांदूळ किंवा जाडा तांदूळ घ्यायचा. 1 वाटी पोहे घेतलेले आहेत, तेच 1.5 वाटी आपण 1.5 वाटी घेतलेले आहे उडीद डाळ, अर्धा वाटी चणा डाळ, सगळं ह्यात वाटीच्या मापाने घेतलेलं आहे. आता हे आपल्याला सगळं स्वच्छ धुवून भिजवत ठेवायचं आहे. फक्त पोहे आपल्याला वाटताना थोडेसे भिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, हे तांदूळ आपले भिजवून झालेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. 6 तास भिजवलेले आहेत, 6 ते 7 तास झालेले आहे. ही डाळ आहे, त्याच्यात आपण वरून थोडी मेथी टाकली होती 1 चमचा. हे बघा, हे पोहे भिजवून घेतलेले आहे. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि रात्रभर आपल्याला फर्मेटसाठी ठेवायचं आहे. त्या पिठापासून आपण आंबोळी, इडली, डोसा, ऑनियन उत्तप्पा असं करू शकतो. एकदा करून ठेवलं की आपल्याला कधी पण बनवू शकतो आपण. फ्रीजमध्ये ठेवायचं, मीठ घालायचं नाही. मीठ घालून ठेवलं की आंबट होतं जास्त. जेव्हा पाहिजे तेव्हा काढून आपण फ्रीजमधलं काढून आपण मीठ टाकायचं. हे आता मी वाटून घेतलेलं आहे बारीक. आता हे चांगलं पेटून घेऊन मी रात्रभर ठेवणार आहे फर्मेटसाठी. उद्या आपल्याला सकाळी नाश्त्याला आंबोळ्या नाहीतर इडली बनवायची. बघा, ह्या पिठापासून आपण सांगितलं तसं बनवू शकतो. हे बघा, आता आपलं हे पीठ ठेवलं होतं फर्मेट व्हायला. हे बघा, छान फर्मेट झालेलं आहे. आंबोळ्यासाठी म्हणून ठेवलं होतं मी, पण आता आमच्या घरात फरमाईश आहे की इडली बनव म्हणून. आता हे इडली बनवते. थोडं पीठ मी काढून त्याच्यात मीठ टाकून घेणार आहे. बाकीचं फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा आंबोळ्या करीन तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. पण पीठ एकच आहे, आंबोळ्या, इडली, डोसे. हे अर्ध पीठ बाजूला करून मी आता या पिठात मीठ टाकून छान पेटून घेतलेलं आहे. हे आपण आता इडलीच्या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता इडली बनवायला आता आपण हे इडली कुकरमध्ये ठेवून द्यायचं आणि 10 ते 15 मिनटं, जास्त 10 मिनटं लागतात, पण बघायचं 10 मिनटांनी चमचा टाकून बघायचं. जर चिकट होत असेल तर अजून 5 मिनटं, म्हणजे 15 मिनटं लागतातच. इडलीबरोबर आता सांबार पाहिजे, मग त्याच्यासाठी तुरची डाळ शिजवून घेतलेली आहे, स्मॅश करून घेतलेली आहे. हे भोपळा, शेवगा आणि बटाटा उकडून घेतलेला आहे. टोमॅटो कापून घेतलेले, कोथिंबीर, कढीपत्ता, 2 सुक्या मिरच्या, लसूण ठेचलेला, कांदा कापलेला आहे, हळद, लाल तिखट, बेडगी पावडर, बेडगी मिरची पावडर, गरम मसाला, जिरं, मोहरी, हा चिंचेचा कोळ आहे, गरम मसाला हे आपल्या चवीप्रमाणे मीठ. आता टोप ठेवलेला आहे, तेल टाकून घेते. तेल तापलं की आपण जिरे मोहरी टाकून घ्यायची. जिरं, मोहरी, सुकी मिरची टाकून घ्यायची, लसूण, कढीपत्ता टाकायचा. लसूण लाल झाले की आपण कांदा टाकून घ्यायचा. कांदा चांगला भाजून घ्यायचा आपल्याला. टोमॅटो छान भाजलेला आहे. आता मसाले टाकू. लाल पावडर, गरम मसाला, हळद, हे आपल्या चवीप्रमाणे मीठ आहे. आपण नंतर बघून परत टाकू शकतो. आपण चांगलं परतून घ्यायचं आपल्याला हे. बघा, छान रंग आलेला आहे. आता आपण याच्यात गरम पाणी टाकून 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आता 15 मिनटं ठेवली मी, 10 मिनटात झाली नव्हती, आता 15 मिनटं ठेवली. आता आपण हे टाकून बघू. हे बघा, चिटकत नाही, म्हणजे आपली इडली झालेली आहे.
हे बघा, सांबार पण आता आपलं चांगलं शिजलेलं आहे. हे चांगलं ढवळून घेऊ आपण. त्याच्यात आता भोपळा, शेवगा आणि बटाटा टाकू. शिजवून घेतलेली डाळ टाकलेली आहे. आपल्याला हवं तेवढं आता परतून घेते. आपल्याला आता पाहिजे तेवढं पातळ जाड पातळ करून घ्यायचं. आपलं हे सांबार आता तयार आहे. बघा, उकळी आली की आपण आता त्याच्यावरून कोथिंबीर टाकणार. आपल्याला हवं तेवढं घट्ट पातळ करू शकतो. हे बघा, आता आपलं गरम गरम इडली सांबार तयार आहे. हे बघा, अशाच पद्धतीने मी बाकीची इडली पण करून घेतलेली आहे. हे बघा, अशी मऊसर अशी आपली इडली तयार आहे. तुम्ही पण नक्की करून बघा.